सिंदखेडा तालुक्यातील लोहगाव आदिवासी मुलींची प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. धुळे सिंदखेडा तालुक्यातील लोहगाव येथे श्री आबासाहेब सतीलाल भटा पाटील निवासी व आदिवासी मुलींची प्राथमिक व माध्यमिक शाळेत 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष खानदेश सुपुत्र तसेच कॅनडा देशातील ऑन्टारियो राज्याच्या ऑन्टारियो सेवा पुरस्कार प्राप्त तसेच कॅनेडियन सर्व्हिसेस संस्थेचे अध्यक्ष तसेच कॅनेडियन केअर अँड शहर असोसिएशन ओटावा तसेच हिंदू समुदाय ओटावा कॅनडा चे उपाध्यक्ष आदरणीय दादासो श्री गणेशजी सतीलाल पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. कार्यक्रमासाठी श्री गणेश फाउंडेशनचे अध्यक्ष श्री आबोसो सतीलाल भट्टा पाटील यांनी मार्गदर्शन म्हणून स्थान स्वीकारले. तसेच आश्रम शाळेचे सचिव श्री दादासो प्रवीण सतीलाल पाटील हे देखील कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री SS Pawara sir व श्री HD Chaure sir यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री ज्ञानेश्वर पाटील सरांनी केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी भाषण केले. तसेच शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम रूपरेषा श्री दिनेश वसईकर सर तसेच अमोल पाटील सर, उदय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली संचलन व शहीद जवानांना श्रद्धांजली तसेच विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य व देशभक्तीपर गीत सादर केले. आश्रमशाळेतील मुख्याध्यापक RY Sonawane, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी समाधान पाटील.